दर्यापूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव समजणारे Yevda गावामध्ये दिवाळीनिमित्त मोठ्या प्रमाणात बाजारपेठ सजली असून दिवाळी हा सण श्रीमंत असो किंवा गरीब सर्व आपापल्या परीने साजरा करतात. ग्रामीण भागात जास्तीत जास्त शेतकरी वर्ग व शेतमजूर हे व्यापारी वर्गावर अवलंबून असतात. दोन वर्षापासून कोरोना काळात एकही सण साजरा केला गेला नाही. यावर्षी प्रत्येक सण त्यामधून एक समजला जाणारा दिवाळी मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातोय. परंतु शेतकरी वर्गाचे मूग, उडीद, सोयाबीन हातून गेल्यामुळे शेतमजुराला सुद्धा हाताला काम नव्हते. सद्य परिस्थितीत शेतकरी पराटीवर अवलंबून आहे. कपाशी पीक चांगले असल्यामुळे आपले पीक वाचविण्याकरिता शेतकरी महिला सुद्धा फवारणी करीत आहेत. यामुळे शेतमजुरांनी दिवाळी सण साजरा कसा करावा त्यांच्यापुढे हा ग्रामीण भागात प्रश्न पडलाय. Yevda गावात बाजारपेठ चांगल्या प्रकारे सजली, परंतु खरेदी करणाऱ्यांची गर्दी कमी दिसत असल्याचे दिसून येत आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, Yevda.